बातमी आहे नाशिकमधून. नाशिकमध्ये दोन दिवस पाणीबाणी असणार आहे. शनिवारी संपूर्ण शहरामध्ये पाणीपुरवठा बंद राहणार आहे, तर रविवारी कमी दाबाने पाणीपुरवठा होणार आहे. काही ठिकाणी पाईपलाईन दुरुस्तीचं काम तर काही ठिकाणी पावसाळ्यापूर्वी होणाऱ्या देखभालीचं काम हाती घेण्यात येणार आहे आणि त्यामुळे हा पाणीपुरवठा बंद राहणार असल्याची माहिती मिळते. पाणी जपून वापरण्याचं प्रशासनाकडून आवाहन करण्यात आलंय. आधीच पाणी कमी आहे, त्यात त्यामुळे नागरिक हैराण झाले आणि असं असताना दोन दिवस पाणीपुरवठा बंद होणार असल्याने नागरिकांच्या अडचणीमध्ये वाढ झाली आहे. नाशिकमध्ये दोन दिवस पाणीबाणी आहे. दुरुस्तीच्या कामासाठी पावसाळ्यापूर्वीची दुरुस्ती जी करणार आहेत त्यासाठी म्हणून हे दोन दिवस पाणीबाणी राहणार आहे. पाणी पुरवठा बंद करण्यात येणार आहे, त्यामुळे नागरिकांनी पाणी जपून वापरावं असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. मात्र आधीच पाणी पुरवठा कमी आहे आणि त्यामुळे मध्ये हा पाणी पुरवठा बंद केला जाणार आहे, त्यामुळे नागरिकांच्या समस्यांमध्ये वाढ होणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर हे आपल्याशी फोनद्वारा जोडले गेलेले आहेत. किरण, नाशिकमध्ये दोन दिवस पाणीबाणी जाहीर करण्यात आलेली आहे, अधिकची माहिती.
खरं तर मागच्या काही दिवसांपासून अघोषित पाणी कपात नाशिकमध्ये काही ठिकाणी हे चालू आहे अशा पद्धतीचा आरोप नागरिकांकडून जे आहे ते होताना बघायला मिळतोय आणि त्यातच आता नाशिकमध्ये दोन दिवस पाणीबाणी असणार आहे, कारण उद्या संपूर्ण नाशिकमध्ये पाणी पुरवठा बंद राहणार आहे आणि त्या पद्धतीने रविवारी काही भागामध्ये कमी दाबाने पाणी पुरवठा होईल अशा पद्धतीची माहिती प्रशासनाने दिलेली आहे.
जी जी
त्यामुळे पाणी जपून वापरावं नागरिकांनी असं आवाहन सुद्धा प्रशासनाच्या वतीने एकूणच केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की तोंडावरती पावसाळा आहे आणि त्या पावसाळ्याआधी जे काही कामं ह्या पाणी पुरवठा संदर्भात करण्याचे असतात त्या संदर्भात प्रशासन काम करणार आहे आणि काही ठिकाणी पाईपलाईन दुरुस्ती आहे ते काम हे प्रशासनाने हाती घेतलेलं आहे. त्यामुळे या संपूर्ण कारणामुळे आज दोन दिवस पाणी हे संपूर्णपणे नाशिकमध्ये बंद असणार आहे, पाणी पुरवठा विस्कळीत होणार आहे.
जी
त्यामुळे नागरिकांनी पाणी जपून वापरावं असं आवाहन प्रशासनाच्या वतीने केलं गेलेलं आहे.
जी जी किरण, आपण पाहतो संपूर्ण राज्यभरातच काही काही ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी म्हणजे दुष्काळाचं सावट आलेलं आहे. नाशिकमध्ये टँकरने पाणी पुरवठा करावा लागतोय अशी काही गावांमध्ये परिस्थिती निर्माण झाली आहे का?
अगदी बरोबर आहे जान्हवी, मागच्या जवळपास दहा पंधरा दिवसांपासून भीषण पाणी टंचाई नाशिक जिल्ह्यामध्ये दिसत आहे.
जी
अगदी आदिवासी भाग जो आहे नाशिकमधला त्या ठिकाणी तरी मोठ्या प्रमाणात पाण्याची टंचाई निर्माण झालेली आहे. हंडाभर पाण्यासाठी नागरिकांना मोठ्या प्रमाणात पायपीट करावा लागत आहे आणि त्याच पद्धतीने शहरात देखील काही भागामध्ये अघोषित पाणी, मी आता जसं सांगितलं तसं अघोषित पाणी कपात करण्यात आलेलं आहे.
जी
काही ठिकाणी अत्यंत कमी पाणी पुरवठा केला जातोय, त्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात पाणी टंचाईला सामना करावा लागत आहे. अनेक गावांमध्ये टँकरने पाणी पुरवठा आताच हे चालू आहे आणि जिल्ह्यातली जर पाणी साठा नाशिकमध्ये अनेक मोठे छोटे मोठे अशी जी चोवीस धरणं आहेत या सगळ्या धरणांमध्ये अत्यल्प पाणी साठा आता शिल्लक राहिलेला आहे. त्यामुळे ऑगस्ट पर्यंत हे पाणी पुरवठा करण्याचं किंवा नियोजन करण्याचं एक आव्हान प्रशासनासमोर असणार आहे. त्यामुळे नागरिकांनी पाणी वापरताना जपून वापरा अशा पद्धतीचं आवाहन जे आहे ते प्रशासनाकडून वारंवार केलं जातोय.
जी जी अगदीच किरण, तू धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.